नमस्कार, देशोन्नतीमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतोय. आता पाहूया महाराष्ट्रातील काही विशेष घडामोडी. वळूया पुढील बातमीकडे. बातमी येत आहे राजकीय क्षेत्रातून. दक्षिण मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघातील सरदार वल्लभभाई पटेल पार्टीचे उमेदवार महेश सावंत यांनी आज दुपारी नामांकनपत्र दाखल केलं आहे. सरदार वल्लभभाई पटेल पार्टीकडून सावंत लोकसभा निवडणुकीसाठी उमेदवार म्हणून यावर्षी लोकसभा निवडणुकीसाठी ते उभे आहेत. आज सरदार वल्लभभाई पार्टीच्या वतीनं दक्षिण मध्य मुंबई मतदारसंघाकरिता उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर महेश सावंत यांनी माध्यमांशी संवाद साधला.
अ, मी दक्षिण मध्य मुंबई या ठिकाणाहून फॉर्म भरलेला आहे आणि या ठिकाणी मी ऑब्झर्वेशन केल्यानं बघितलेलं आहे, जोही कोणी या या ठिकाणी खासदार जेव्हा निवडून येतो तो फक्त निवडणुकीच्या दिवशीच दिसतो आणि नंतर पाच वर्षानंतर दिसतो. ही परिस्थिती आहे. आणि तो इतर वेळी गणेशोत्सव, नवरात्र, अ, क्रिकेट स्पर्धा, हळदी कुंकू, जे अ, ज्या लोकांनी ह्यांना निवडून दिलं आहे ती हे बिलकुल काहीच कामं करत नाहीत. आणि त्यामुळे आमच्यासारख्या साधारण व्यक्तीला राजकारणात यायचं जर नसेल पण तरी यावं लागतंय, कारण because of ह्यांच्या ज्या कर्तृत्वामुळे आम्हाला पुढे येऊन पुढाकार घेणं खूप महत्त्वाचं आहे. कारण की जर ह्यांच्या हातात जर खातील, हा माझा एकदम ठामपणे असं वाटतंय मला की असं करतील, पण जर ह्यांच्यापासून जर जनतेला वाचवायचं जर असेल कोणी तरी एकाने पुढाकार घेणं खूप महत्त्वाचं आहे आणि लोकांना जागृती करण्याचं खूप महत्त्वाचं आहे की बाबा निवडणूक आली तर अशा लोकांना तुम्ही निवडून द्या की जो तुमचं काम करतो आणि सामाजिकदृष्ट्या तो एकदम काम करण्यासाठी ब- उत्स्फूर्त असतो. ते हे अशी लोक आहेत की ते घोडा आणि गाढवा जर मी जर एक्झाम्पल द्यायला म्हणलं तर ते बरोबर मला ते मॅच होतं. ते
तुमच्या पक्षाच्या जाहीरनाम्यानुसार किंवा घोषणापत्रानुसार कोणकोणत्या समस्यांना किंवा मुद्द्यांना प्राधान्य दिले जाईल?
सामाजिक जे प्रश्न आहेत, जे कोणाचे पर्सनली नाही, आणि मी ह्या हे मी ऑब्झर्वेशन केलेलं आहे, हे जे ब खासदार आणि एम पी जी लोकं आहेत ना, ही लोकांची पर्सनली कामं करतात. सामाजिक काम एकदम लांब राहिलं ना, कोणाचं शौचालय बोला ना गटार बोला ना मोठे मोठे प्रोजेक्ट बोला, डेव्हलपमेंट बोला, रोजगार बोला, ह्याच्यावरती कुठल्याही प्रकारचे कामं होत नाहीत. ती जर कामं करायची असेल तर तुम्हाला चांगला नेता निवडलाच पाहिजे. कारण की ही जी आमची जी नेते मंडळी आहेत ते कशाच्या पाठी लागलेले आहेत? अ, कुठल्या मंदिराच्या पाठी लागले आहेत, मंदिर बनवणे किंवा मस्जिद बनवणे किंवा शेड बनवणे, ह्या गोष्टी ह्यांना एवढ्या अट्रॅक्टिव्ह आहेत की ते तिकडेच जातात आणि तेच बनवतात. पण यांना अजून हे माहिती नाही की विकास कुठल्या गोष्टींनी होतो. तुम्ही रोजगार देणं खूप महत्त्वाचं आहे, लोकांना शिक्षण देणं खूप महत्त्वाचं आहे, आणि राहिली गोष्ट ह्याची हॉस्पिटल, हॉस्पिटल देणं महत्त्वाचं आहे. बघा, कोणीही सामान्य जनता तुम्हाला नोकऱ्या मागत नाही.
कशासाठी? काम जर करायचं असेल तर आपण कुठल्याही पार्टीमध्ये आणि आपण अपक्ष राहून पण काम करू शकतो, पण त्याची इच्छाशक्ती पाहिजे हे फक्त. आणि दुसरा ऑब्झर्वेशन हे पण केलं आहे, लोकांनी पक्ष बघून मतदान करू नये. कोणी काम करत असेल तर त्याला डेफिनेटली मतदान करा आणि हे नका अझम्पशन करू की हा जिततोय तो जिततोय, असं काही नाही आहे. लोकांचा भ्रम एकदम विचित्र झालेला आहे.
मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त देशोन्नती न्यूजवर.